ओबीसींचा उद्धार आणि विकास हेच आमचे शिवकार्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसवी जय शासकीय जयंती सोहळा भिवडी येथे साजरा. रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसवी शासकीय जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सभेला संबोधन करताना म्हणाले की, इंग्रजाविरोधात बंड करणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक होते. रामोशी बेरड या समाजाचा इतिहास संस्मरणीय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांची फौज उभी केली. शिवरायांचे विश्वासू सरदार बहिर्जी नाईक होते. बहिर्जी नाईक महाराजांचा तिसरा डोळा होता. शिवकाळात रामोशी बेरड किल्लेदार होते. रामोशी बेरड हा समाज स्वराज्याच्या लढाईत अग्रेसर होता. आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांनी इंग्रजाविरोधात बंड करून स्वराज्याची लढाई उभी केली होती. छत्रपतींचा आदर्श राजे उमाजी नाईक यांनी डोळ्यासमोर ठेवून स्वराज्य निर्माण केले. दुसरे शिवाजी म्हणून त्यांची ओळख जनमानसात होती. उत्तम प्रशासक म्हणून राजे उमाजी नाईक यांना जनतेने समर्थन दिले होते. आदिवासी आणि भटकीमुक्त समाजाचे स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये योगदान आहे. रामोशी बेरड समाजाचे शौर्य आणि इतिहास आपणाला विसरून चालणार नाही. रामोशी समाजाला विकासाच्या मुख्य धारेत आणावे लागेल. आपण एकत्रित येऊन स्वाभिमानी समाज उभा करूत, तसेच येणाऱ्या पिढ्या घडवूत. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ तुम्हाला सहकार्य करणार आहे. समाजात जागृती करण्याची गरज आहे. रामोशी समाजाने आर्थिक प्रशिक्षण आणि महामंडळाचे कर्ज घेऊन आपल्या पायावर उभे राहावे. पोलीस दल भरतीत रामोशी समाजाला प्राधान्य दिले जाईल. मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसींच्या हक्क अधिकारावर गदा येणार नाही. ओबीसीच्या ताटातले काढून घेणार नाही. हे सरकार ओबीसींचं अहित होऊ देणार नाही. ओबीसी सक्षम करणारं हे सरकार आहे. ओबीसींचा उद्धार आणि विकास हेच आमचे शिवकार्य आहे. तुम्ही मागत राहा, आम्ही देत राहूत. अठरा पगड जाती समूह, ओबीसी, शेतकरी, कामगार, इतर सर्व दुर्बल घटकांना सोबत घेऊन महाराष्ट्र पुढे घेऊन जाऊयात, असे उपस्थितांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी आवाहन केले. उपसंपादक महेंद्र रणधीरसह मी वृत्तनिवेदक सदाशिव कांबळे, Sangh Nayak News, भिवडी, पुरंदर, पुणे.